ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Go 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 go. ഞാൻ അവനെ ജിക്കുന്ന മുറി ജിക്കുന്ന മുറി കേട്ടാ.
स्पेक्टिकल कोब्रा आहे, गोदरेज हिलला आलो आहे. कुत्र्याला बाईट झालेला आहे, कुत्रा डेथ झालेला आहे. क्या नाम अंकल आपका?
മാത്യൂസ്.
मॅथ्यूज यांच्या घरी आलेलं आहे. कुत्र्याला स्नेक बाईट झालेला आहे. कुत्रा ऑन the spot गेला आहे मला वाटतं. मग त्याला सेफली पकडून आपण नंतर जंगलात सोडणार आहोत.
kalyan पश्चिम भागातील गोदरेज हिल या हाय प्रोफाईल परिसरात स्वप्ननगरी येथे मॅथ्यूज यांचा बंगला आहे. या बंगल्यात मॅथ्यूज यांच्या कुटुंबासह डाबरमॅन जातीचा पाळीव कुत्रा गेल्या दोन वर्षांपासून राहत होता. त्या पाळीव कुत्र्यावर हे कुटुंब आपल्या घरातील एक सदस्य असल्यासारखं त्याचं पालनपोषण करत असतानाच आठ मार्च रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी मॅथ्यूज यांच्या बंगल्यात चार फुटांचा कोबरा नाग शिरला. या कोबरा नागाने बंगल्यात पाळीव कुत्रा ज्या ठिकाणी बांधला होता त्या ठिकाणी शिरून त्या पाळीव कुत्र्याला दंश केला. या विषारी नागाच्या दंशामुळे कुत्रा जागीच ठार झाला. दरम्यान या घटनेची माहिती मॅथ्यूजला मिळताच त्यांनी सर्पमित्र दत्ता बोंबे यांना संपर्क करून कोबरा नागाने पाळीव कुत्र्याला दंश केल्याची माहिती देऊन तो कोबरा अद्यापही बंगल्यातच असल्याची माहिती दिली. माहिती मिळताच सर्पमित्र दत्ता हे घटनास्थळी येऊन त्यांनी फणा काढून बसलेल्या कोबरा नागाला शिताफीनं पकडून पिशवीत बंद केलं. कोबरा नाग पकडल्याचं पाहून बंगल्यातील कुटुंबाने सुटकेचा निश्वास घेतला. हा कोबरा नाग चार फूट लांबीचा असून अत्यंत विषारी असल्याचं सर्पमित्राने सांगितलं. या विषारी कोबरा नागाला kalyan one अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन आज सायंकाळी जंगलात सोडण्याची माहिती सर्पमित्र दत्ता यांनी दिली आहे. तसेच हवामानात बदल होत असल्यानं मानवी वस्तीत साप दिसल्यास तातडीने सर्पमित्रांना संपर्क करण्याचं आवाहनही सर्पमित्र दत्ता यांनी नागरिकांना केलंय. आकाश साने, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.